नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजार भाव बघणार आहोत. बऱ्याच दिवसापासून तुरीचे भाव 10,000 ते 9,800 रुपयापर्यंत चालू आहेत. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने टॉप बाजार भाव दिलेला आहे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलवर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती लातूर या ठिकाणी 2989 क्विंटल अवकालेली जास्तीत दर आहे 10,581 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,200 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती जिल्हा जालना या ठिकाणी 61 क्विंटल अवकालेले जास्तीत दर आहे 9,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,000 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 2276 क्विंटल अवकाली जास्तीत दर आहे 10,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,900 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 10,551 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर मिळालेला आहे 10,825 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,100 रुपये क्विंटल, जाते लाल तूर. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे पांढरा तूर, जास्तीत दर आहे 9,400 रुपये क्विंटल.